आठ दिवस उपाशी राहिलो, पाण्यावर राहिलो, काही वाटत नाही तुम्हाला? उठलं का मॅनेज झाला, पैसे घेतले, चॉकलेट दिलं, फसवलं. मग तुम्हाला कोण अडवलं रे साले हो आंदोलन करायला? करा ना आंदोलन. आम्ही जिथं फसलो ना तिथून तुम्ही आंदोलन सुरू करा. बोलायला काय जातंय? करायला ना मर्द पाहिजे असतं, ना मर्दाची अवलाद आंदोलन करू शकत नाही.
मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीचं आंदोलन मागे घेतलं. त्यावरून आता त्यांना लक्ष्य केलं जात आहे. बच्चू कडू मॅनेज झाले, त्यांना फसवलं अशी टीका त्यांच्यावर करण्यात येत आहे. मात्र या टीकेवर आता बच्चू कडू यांनी पत्रकार परिषद घेत टीकाकारांना चांगलं सुनावलं. बच्चू कडू म्हणाले की आजपर्यंत आम्ही शेतकऱ्यांसाठी आंदोलनं केली, त्यानंतर सरकारला बैठका लावाव्या लागल्या. आम्ही मुख्यमंत्र्याच्या घरासमोरही आंदोलन केलं, कृषी मंत्र्याच्या घरासमोरही आंदोलन केलं. आम्ही शेतकऱ्यांसाठी आठ दिवस अन्नत्याग आंदोलन केलं, त्याचं तुम्हाला काहीच वाटत नाही का? आम्ही काही निर्णय घेतला तर म्हणतात मॅनेज झाला, पैसे घेतलं, चॉकलेट दिलं आणि फसवलं. जर आम्हाला फसवलं तर हरामखोरांनो तुम्ही आंदोलन करा, पण तुम्ही आंदोलन करणार नाही. आंदोलन करण्यासाठी मर्द असावं लागतं, असं जोरदार प्रत्युत्तर बच्चू कडूंनी टीकाकारांना दिलं.
सगळे लोक एकत्र होऊन रस्त्यावर थांबतं, सगळ्या जातीपाती विसरून, धर्म विसरून लोक शेतकरी म्हणून लढायला लागतं, हे यश वाटत नाही का तुम्हाला? आंदोलन म्हणजे फक्त काय मागणी पूर्ततेसाठी असतं का? आज आम्हाला आनंद आहे का महाराष्ट्रभर फक्त शेतकरी या नावावर चर्चा होत आहे, हे सगळ्यात मोठं यश आहे. सगळेजण बोलायला लागले शेतकरी म्हणून. जो कर्जाचा मुद्दा संपला होता या बच्चू कडून आणि त्याच्या कार्यकर्त्यांना जिवंत ठेवला. किती आंदोलन केलं हो आम्ही आतापर्यंत? संभाजीनगरला मोर्चा केला जेव्हा एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला होता. तो गेला नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ला. वाडा आंदोलन झालं सात जानेवारी दोन हजार पंचवीस ला. कर्जमाफीकरिता रंगपंचमी रस्ते रंगून आंदोलन केलं चौदा मार्च दोन हजार पंचवीस ला. रायगड येथे तीन दिवस उपाशी बसलोय रायगडला, तेव्हा मुख्यमंत्र्यांना बैठक लावली. रायगडाचं आंदोलन आमचं एकवीस मार्च दोन हजार पंचवीसचं, मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक झाली सात एप्रिल दोन हजार पंचवीस ला. आमदाराच्या घरासमोर टेमा आंदोलन गेलं अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेच्या घरासमोर मी गेलो होतो. आम्ही अडवून ठेवलं ते माणिकराव कोकाटेंना, कृषी मंत्र्याला, हे साले सगळे झोपले होते तेव्हा ते आंदोलन केलं सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला. रक्तदान करून नागपूरला मुख्यमंत्र्याच्या समोर घरासमोर आंदोलन केलं, ते केलं चौदा मे दोन हजार पंचवीस ला. गुरुकुंज मोजरीला आठ दिवस आम्ही आंदोलन केलं, ते आठ जून अन्नत्याग आंदोलन दोन हजार पंचवीस ला. आठ दिवस उपाशी राहिलो, पाण्यावर राहिलो, काही वाटत नाही तुम्हाला? उठलं का मॅनेज झाला, पैसे घेतले, चॉकलेट दिलं, फसवलं. मग तुम्हाला कोण अडवलं रे साले हो आंदोलन करायला? करा ना आंदोलन. आम्ही जिथं फसलो ना तिथून तुम्ही आंदोलन सुरू करा.
बोलायला काय जातंय, करायला ना मर्द पाहिजे असतं, ना मर्दाची अवलाद आंदोलन करू शकत नाही. आणि नंतर आम्ही पाहतोय चंद्रकांत बावनकुळेंना बैठक घेतली, भरत सेठ गोगावलेंना याचा प्रस्ताव तयार झाला पेरणी ते कापणीपर्यंतचा, त्याला कॅबिनेट आता मंजुरापर्यंत समोर जाईल. दुसरा चंद्रकांत बावनकुळेंना पुन्हा एक बैठक घेतली, सातबारा कोरा कोरा यात्रा काढला, ते पैदल फिरलो आणि महाएल्गार मोर्चा सत्तावीस ऑक्टोबरला केला. काही लोक म्हणतात दुसरे आंदोलन होऊ नये म्हणून बच्चू कडून आंदोलन वेळेवर केलं. एक पत्रकार आहे मुंबईचा, त्याला भेटणार आम्ही. दोन दिवसात आंदोलन केलं आणि तिसऱ्या दिवसात बैठक लावली. अरे हरामखोरा, वाच थोडं, पाय थोडं. आणि तुमच्यामुळं आमचं आयुष्य जर बर्बाद होत असेल अशा चुकीचे आरोप करू, चुकीचे आरोप करताय, कोणाची जिंदगी तुम्ही डावावर लावताय, आयुष्य डावावर लावताय. छापला त्याने न्यूज करायला काही वेळ लागत नाही, पण कोणाचं आयुष्य जर पणाला लागत असेल तर कोण सोडणार आहे?
बच्चू कडूंच्या आंदोलनावर तुम्हाला काय वाटतं? बच्चू कडूंचं आंदोलन हे यशस्वी झालं की फसलं ते comment करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.